आषाढी वारीनिमित्त सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. सहा जुलैला होणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा आता निर्णय घेण्यात आलेला आहे. या लोकांना आषाढी एकादशी दिवशी पंढरपूरमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. आत्तापासूनच सरकारने याची तयारी आता सुरू करायला सुरुवात केलेली आहे. आषाढी एकादशीला फक्त मोजकेच दिवस आता बाकी राहिलेत. यावर्षी वारकऱ्याचा समुदाय भरपूर जास्त असणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीच्या सूचना देखील वारकऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. आषाढी एकादशीला या लोकांना पंढरपुरामध्ये आता प्रवेश देण्यात येणार आहे. पंढरपूर संस्थानाकडून सर्वात मोठा आता नियम लागू करण्यात आला आहे. तुम्हाला माहिती असलं पाहिजे, ज्यामुळे या लोकांना आता या पंढरपुरात प्रवेश देण्यात बंदी घालण्यात आलेली आहे. पंढरपूरच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच इतका मोठा निर्णय आता घेण्यात आला आहे, जिथे विशिष्ट प्रकारच्या लोकांना आता आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. सरकारने याची तयारी आता सध्याला सर सुर करायला सुरुवात केलेली आहे. या लोकांना आता पंढरपुरामध्ये प्रवेश मिळणार नाही आणि अशा प्रकारचे लोक वारीच्या मार्गाने चुकून कुठे आढळलेत तर त्यांच्यावर देखील कठोर कारवाई आता करण्यात येणार आहे. आषाढी वारीनिमित्त, आषाढी एकादशी निमित्त पण काही महिला आहेत, असे पण काही पुरुष आहेत त्या ठिकाणी आता असणार आहेत, ज्यांना पंढरपुरामध्ये येण्यापासून पूर्णपणे आता निर्बंध लावण्यात आले आहेत. अशा काही महिला पोलीस जर या वारीमध्ये चुकून जर दिसल्या तर त्यांना खूप मोठ्या त्रासाला आता सामोरं जावं लागेल, असं सुद्धा प्रशासनाकडून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी वारीला जात असाल तर आता सहा जुलैला आषाढी एकादशी निमित्त जात असाल तर काय काय सूचना आलेत, कोणाकोणाला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही हे तुम्ही नक्की दोन मिनिटात पुढल्या जाणून घ्यायचं आहे. सर्वात मोठी सूचना आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, कारण की वारीचं संरक्षण करण्यासाठी, वारीची पवित्रता जपण्यासाठी संस्थाकडून तसेच प्रशासनाकडून महत्त्वाचे नियम त्या ठिकाणी घालण्यात आले आहेत. जे वारकरी नियम पाळणार नाहीत त्यांना पंढरपुरामध्ये प्रवेश मिळणार नाही. मग कोणते असे नियम त्या सरकारच्या ठिकाणी माध्यमातून लावण्यात आले आहेत जे आता पंढरपुरामध्ये प्रवेश त्या ठिकाणी दिला जाणार नाही. तुम्ही जर पंढरपुरामध्ये एकादशीला जाण्याचा विचार करत असाल किंवा सध्याला दिंडीमधून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही हा सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. सरकारच्या माध्यमातून कोणाकोणाला आता त्या ठिकाणी नियम घालण्यात आलेले आहेत, काय काय यावर्षी बदल करण्यात आलेले आहेत नक्की बघा. जर तुम्ही पंढरपुरामध्ये आषाढी एकादशीला दर्शन घ्यायचं असेल तर कोणकोणत्या नियमाचं तुम्हाला पालन करावं लागणार आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. कोणकोणते नियम घालून दिले आहेत, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला नियमाचं पालन करावं लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे याची देखील संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या आषाढी एकादशीला सरकारने नेमकं काय काय तयार केले, तुमच्या हातून कोणतीही चूक घडू नये यासाठी नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही समजून सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आषाढी एकादशीला जाण्याचा विचार करत असाल किंवा दिंडीमधूनच हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय तातडीची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सध्या लाखो वारकरीचे श्रद्धास्थान असणाऱ्या आळंदी आणि देहू या ठिकाणाहून संत शिरोमणी आणि ज्ञानेश्वर माऊली संत सद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान झाले आहेत. लाखो भक्ताचा मेळा, टाळ मृदुंगाचा गजर आणि ज्ञानोबा तुकारामाच्या या ठिकाणी जयघोषात दुमदुमून गेलाय. या दोन्ही पालख्या आपल्या लाडक्या विठुराच्या भेटीसाठी पंढरपूरच्या नगरीमध्ये सहा जुलै रविवारी या दिवशी पोचणार आहेत आणि या दिवशी आषाढी एकादशीचा महासोहळा होणार आहे आणि हा सोहळा म्हणजे खऱ्या अर्थाने डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा असणार आहे. यावर्षी भरपूर गर्दी असणार आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता वारकऱ्यांना देखील काही सूचना करण्यात आल्या आहेत. तसेच काही नियम तुम्हाला आता या ठिकाणी पाळावे लागणार आहेत. या लोकांना आता वारीमधून बाहेर काढण्याचे आदेश देखील त्या ठिकाणी देण्यात आले आहेत. जे नियम लोक आता पाळणार नाहीत त्यांना आता तातडीने बाहेर काढण्याच्या सूचना देखील त्या ठिकाणी देण्यात आले आहेत. आता कोणते असे नियम आहेत त्या ठिकाणी लावण्यात आले आहेत, म्हणजे कोणते नियम त्या ठिकाणी लावण्यात आले आहेत जेणेकरून त्यांना पंढरपुरामध्ये येता येणार नाही. सर्वात पहिला नियम महत्त्वाचा जो आहे तो आता सरकारने काढण्यात आला आहे. वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये, कोणती त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी नियम लावण्यात आले आहेत. त्यामध्ये पहिला जो महत्त्वाचा गट असतो, जो वारकऱ्यांना त्रास देत असतो, जो वारकऱ्याच्या श्रद्धेखाली त्यांची लूट करत असतो, त्यांना फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असतो. आजकाल त्या ठिकाणी मागच्या आता ठिकाणी आळंदीहून ज्यावेळेस दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली त्यावेळेस एक भयंकर घटना घडली. त्या ठिकाणी भयंकर घटना घडल्याची समोर देखील आलं आहे. अशा ठिकाणी काही महिला आहेत, काही पुरुष आहेत, वारीमध्ये समाविष्ट झालेत. जे गोरगरीब वारकऱ्याचे लहान मुलाचे, जे वारीमध्ये म्हातारी माणसं असतात, अडाणी थोडी कमी शिकलेली माणसं असतात, जे वारीमध्ये सामील झालेले असतात आणि ते सामील झाल्यामुळे या गोरगरीब यांना वाचता लिहिता येत नसतं. अडाणी पांडुरंगावर भक्ती असणाऱ्या ज्या गोरगरीब भक्तांची वारकरीमध्ये त्या ठिकाणी म्हणजे वारीमध्ये लोक असतात त्यांना लुटण्याचं काम त्या ठिकाणी करत असल्याचं या ठिकाणी समोर आलं आहे. त्यामुळे आता तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून काही सूचना देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही आषाढी एकादशीला जाण्याचा विचार करत असाल किंवा तुम्ही त्या दिंडीमधूनच व्हिडिओ पाहत असाल तर काय काय सूचना देण्यात आल्या आहेत जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही, कोणती चोरी होणार नाही, यासाठी महत्त्वाचे नियम प्रशासनाकडे घालून दिले आहेत. तर नेमकं काय काय आले तर नक्की बघा. आता आत्ता ज्या आळंदीहून पंढरपूरकडे जाण्यासाठी तिथून वारी निघाले, इंद्रायणीच्या नदीच्या पुढे आल्यानंतर काही महिला या दिंडीमध्ये प्रवेश केल्या, तसेच काही पुरुष देखील त्या दिंडीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर एक असाच प्रकार घडला ज्यामुळे सरकारच्या माध्यमातून हे नियम लावण्यात आले. त्या ठिकाणी काय घडलं, एक महिलाची टोळी होती, तसेच पुरुषाची पण एक टोळी होती जे वारकऱ्यांना त्रास देण्याचं काम करत होते. म्हणजे आता जे वारकरी असतात ते म्हणजे टाळ मृदंगाच्या नादात एकदम तल्लीन होऊन त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करत असतात. परंतु ही जी टोळी होती ही टोळी त्या ठिकाणी सोनं चोरायचं, लहान मुलांच्या गळ्यातील त्या ठिकाणी सोनं चोरायचं, महिलाच्या गळ्यातील सोनं चोरायचं असं ती काम करत होती. त्या ठिकाणी आता पोलिसांना निदर्शनास आलं. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून सर्वांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. आता काय होतं की वारकऱ्यांनी या चोराकडे लक्ष देत नसतात, कारण ते पंढरीच्या वारीमध्ये विठुरायाच्या त्या ठिकाणी दर्शनासाठी त्या ठिकाणी ते जात असतात, परंतु पोलिसांचं यावर पक्कं लक्ष असणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता बघा त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले की लाखो भक्त या ठिकाणी असणार आहेत. यावेळची जी वारी आहे ती शंभर वर्षातली सर्वात मोठी वारी असणार आहे.
त्या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावर त्या ठिकाणी तुम्ही चालत असताना महिलांमध्ये गर्दी होत असते, त्यामुळे सोने चोरीची घटना जास्त घडत असतात. त्यामुळे तुम्ही सर्वांना काळजी घ्यायची आहे. तसेच तुम्ही पुरुष असाल, लक्षात ठेवा, आंघोळ करत असताना तुमच्या बॅगा वगैरे असतात त्या तुम्ही व्यवस्थित ठेवायच्या आहेत. कारण मागच्या वेळी अनेक वर्करच्या बॅगा त्या ठिकाणी बॅगेमधील पैसे त्या ठिकाणी अनेक ठिकाणी महत्त्वाच्या वस्तू चोरल्या गेल्याचं समोर आले. तुम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असाल, सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळी आपण चंद्रभागा नदीमध्ये आंघोळ करायला जातो त्यावेळी आंघोळ करायच्या टायमाला आपली बॅग, आपली पिशवी, महत्त्वाचा मोबाईल त्या ठिकाणी एका ठिकाणी ठेवत असतो. त्या ठिकाणी आपल्याला वाटत असते की त्या ठिकाणी सर्वच वारी करण्यासाठी आलेले असतात, पण पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी आले आहेत, मग आपली चोरी त्या ठिकाणी होऊ शकणार नाही असं वाटत असतं. पण प्रत्येकजण जर त्या ठिकाणी वारीला आलेला नसतो, प्रत्येकाचं पंढरपूरच्या वारीमध्ये अनेक जण चोरी करण्याच्या उद्देशाने देखील काही महिलांचा गट, काही पुरुषांचा गट सामील होत असल्याचं मागच्या वेळीसुद्धा समोर आलं होतं. दोन हजार चोवीसला एकादशी झाली तर सी सी टी व्हीमध्ये समोर आले की चोर असतात, काही गट असतात, महिलांचं जे चोरण्याचा प्लॅन असतो म्हणजे काय करत असतात लक्षात ठेवा, एका व्यक्तीकडून चोरी करायची आणि दुसऱ्या व्यक्तीकडे द्यायचं, तिसऱ्या व्यक्तीने पसरवायचं, अशा प्रकारचे त्या ठिकाणी घटना घडू लागल्यात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चंद्रभागेमध्ये यावर्षी आंघोळ करत असताना तुमचे कपडे असतील, त्या ठिकाणी तुमचा मोबाईल असेल, तुमच्या महत्त्वाच्या वस्तू असतील त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचे आहेत. कारण अशा या वस्तू त्या ठिकाणी आपल्यापासून लांब ठेवतो. त्यावेळी आंघोळ करत असताना त्या टायमालाच अनेक वेळी चोरी घडल्याचं उघडकीस आल्यानं सरकारच्या माध्यमातून हे नियम लावण्यात आले आहेत. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही फक्त त्यामधील तुमचा ग्रुप असतो, चार ते पाच जणांचा ग्रुप असतो, त्यावेळेस दोघा ते तिघांनी तिथं आंघोळ करायचे आणि राहिलेल्या लोकांना तुमच्या जे वस्तू सांभाळायला लावायचे आणि तुम्ही आंघोळ झाल्यानंतर दुसऱ्या व्यक्तींना देखील आंघोळ करायला लावायचे. त्यामुळे तुमच्या व्यव वस्तू व्यव व्यवस्थित राहतील आणि तुमचे कपडे व्यवस्थित राहतील आणि तुम्हाला त्या चोरावरून सुरक्षा देखील मिळेल. आता तुम्हाला सी सी टी व्ही तर ऑलरेडी लावलेले आहेत, त्या माध्यमातून चोरावर देखील लक्ष ठेवणार आहेत. तसेच चोर आणि त्या ठिकाणी निदर्शनं आले तर त्यांना पंढरपूरला एकादशीला प्रवेश दिला जाणार आहे. काही महिला त्या ठिकाणी सापडल्या आहेत, तसेच काही पुरुष देखील सापडले आहेत. जे वारकरी असतात त्यांच्यावर चोरी करण्याचा प्रयत्न देखील करण्याचा असतात. असे संशयित व्यक्ती जवळजवळ शंभर ते दोनशे लोक व विठुरायाच्या ज्ञानेश्वरच्या माऊलीमध्ये शंभर ते दोनशे लोक संशयित व्यक्ती सापडले देखील आहेत. आता पंढरपुरामध्ये या लोकांना प्रवेश देखील दिला जाणार आहे, अशी कारवाई देखील करण्यात येणार आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच आपल्या आषाढी वारी अपडेट पाहायला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद वारकरी मित्रांनो.